सातव्या महाराष्ट्र राज्य केसरी कुस्ती स्पर्धेत पहिलवान संभाजी दातार आणि पहिलवान तानाजी दातार या दोन भावांना कांस्य पदकानं सन्मानित करण्यात आलं.
जामखेड तालुक्यातील बाळगव्हाण येथील अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत जीवन जगणाऱ्या आणि प्रचंड मेहनत करून आपल्या दोन मुलांना मोठा पैलवान करण्याचं स्वप्न बघणाऱ्या दत्तात्रय दातार यांच्या संभाजी आणि तानाजी यांनी पुणे येथील वारजे या ठिकाणी पार पडलेल्या सातव्या महाराष्ट्र राज्य केसरी कुस्ती स्पर्धेत 65 किलो आणि 61 किलो वजन गटात भाग घेऊन कांस्य पदक मिळवून जामखेड तालुक्यासह अहमदनगर जिल्ह्याचं नाव महाराष्ट्र राज्यात गाजवलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त या कुस्ती स्पर्धेचं आयोजन वारजे येथील नगरसेवक सचिन दोडके यांनी केलं होतं. या कुस्ती स्पर्धेत एकूण 800च्या आसपास महाराष्ट्रातील नामवंत पैलवानांनी भाग घेतला होता. यावेळी शरद पवार यांच्यासह पुणे जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि कुस्ती क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत अहमदनगर जिल्ह्याला 3 कांस्य मिळाले. त्यापैकी 2 पदक संभाजी आणि तानाजी दातार यांना देऊन गौरवण्यात आलं. संभाजी आणि तानाजी दातार यांनी प्रचंड जिद्द आणि चिकाटीनं पैलवानकी करून आपले आई वडील, चुलते आणि कुटुंबियांचं नाव गाजवलंय. तानाजी आणि संभाजी या दोन मुलांकडे पालकमंत्री राम शिंदे यांनी जातीयतेनं लक्ष देण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया दत्तात्रय दातार यांनी व्यक्त केली.
मुलासाठी खूप प्रयत्न करून आपदन त्यांची इच्छा पूर्ण जाण्याची होती, पण काही गोष्टींनी कमी पडत असताना चुलत्यांनी सहकार्य करून काही आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं कष्ट करून मोलमजुरी करून काही करून शिकवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जिद्द धरली. अधिक त्या जिद्दीच्या पद्धतीने कसं तरी उसाक व्यास आलं. व्यास आल्याच्या नंतर त्याच्याकडे उसाक कुठेतरी बाबा आपले राज्यातले रामसिद्ध दादाने लक्ष द्यावं मुलाकडं आणि काहीतरी ती मुलांची जिद्द असल्यामुळं काही का होईना आपल्या नगर जिल्ह्यात 3 मेडलपैकी 2 तर ह्या जिद्दीने या भावाभावानी आणलेले काहीतरी नाव व्हावा, गरिबीतनं काहीतरी करावा अशी त्यांची इच्छा आहे. पण मोठ्या माणसाने यात काहीतरी लक्ष घातलं दिलं तर आणखी जास्त पुढं चालण्याची त्यांची शक्यता आहे. आमची ताकद अपुरी पडती, त्याच्यामुळं काही का होईना याच्याकडे सगळं लक्ष द्यावा.
हे दोन मुलं माझे 3 मुलं आहेत, शंकर, संभाजी, तानाजी. ह्यापैकी संभाजी, तानाजी दोन मुलांनी खूप कष्ट केलं. ते तालमीमध्ये टाकले, आम्ही शिक्षण शिकवलं, पण तेवढं करून आमच्या परिस्थितीच्या मानाने कमी होत होतं, खर्च भरपूर होत नव्हता. त्यामुळं चुलत्यांनी दोन्ही पण लक्ष दिले, त्यांना सांभाळू लागले आम्हाला. असंच राम शिंदे आमदार यांनी पण आमच्या दोन मुलांकडे लक्ष ठेवले तर नगर जिल्ह्याचे काहीतरी काळ उज्ज्वल करते ती.
प्रतिनिधी Rizwan Bagwan, NTV news, Kharda.